Shreeja काय बनवते?
हा भाजी भाजी हा भाजी घेते.
Shreeja भाजी बनवते.
मैदा घेते मी.
मावशीसाठी बनवते का mavshi? हे बघ आता mavshi.
हे घे भाजी, भाजी घे भाजी.
अरे बापरे, कशी भाजी बनवते! अरे बापरे, भाजी बनव, भाजी भाजी बनव माझ्यासाठी.
मी पण तिची मदत करेन.
अरे बापरे, किती छान. हे घे, हे घे चमचा घे तू.
मम्मी नाही.
नाही नाही, तिचा चमचा आहे, मला दे. हे घे चमचा, घे तुझा चमचा. हे घ्या, हा दीदीला देऊ आपण. हा ए बरं, ए हे बघ, तू याच्यात भाजी बनव या चमच्याने असं असं घे, बनव तू.
नाही. नको नको.
अरे बापरे,
अभिज्ञा काय बनवते? अभिज्ञा काय बनवते?
मी ज्यूस बनवते मी.
अच्छा, अभिज्ञा ज्यूस बनवते, Shreeja भाजी बनवते.
हा.
आता पोळी बनव ना,
पोळी बनव आता, पोळी.
पोळी बनव बाबू. Shreeja सांडून जाईल ना असं चमच्यावर इकडून तिकडे करशील तर ज्यूस. Shreeja पोळी बनव.
पोळी बनव आता.
Shreeja,
अरे तिला तिचं नको घेऊ. तू पोळी बनव Shreeja. Shreeja पोळी बनवते, ती भाजी बनवला ना, बनव. अभिज्ञा पोळी बनव तू.
Shreeja भाता बनवा, भाता.
अभिज्ञा हे बघ तुझा मामा चालला. पोळी बनव. अरे बापरे,
हम्म,
झाला झाला, चला.
पोळी बनवा, पोळी अशी अशी पोळी.
हळू हळू, इतकी फास्ट नाही, हळू. अशी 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 करते का मम्मा? अशी हळू. तव्यावर टाक आता पोळी.
स्वयंपाक झाला करून Shreejaचा.
ह्याच्या तव्यावर टाक आता मऊ पोळी.
हे माऊ पोळी टाकत आहे. Shreejaची भाजी करून झाली, आता माऊ पोळी टाकते रे बाबा.
भाजी द्या, भाजी पोळी द्या मला आणून.
नाही.
नाही बनली नाही का अजून?
माशी मावशीला भाजी दे Shreeja.
भाजी भाजी
मला देते.
हे पा, तिने पोळी नेऊन दिली.
हा, भाजी भाजी.
भाजी आणा, आणा भाजी. अरे बापरे, या ज्यूस माझ्यासाठी घेऊन बापरे,
हो, नाही, तू नको, माती दे.
Shreeja भाजी नाही मावशीला आहे पा.
मस्त.
बाबाला दे भाजी, भाजी बाबा
आण. हं?
त्यांना सांगा काय
भाजी मी आंब्याचं बनवलं.
हं.
मी आंब्याचं बनवलं.
दे, बाबाला तू दे, तू दे बाबाला ज्यूस दे. ए अभिनय, तू दे बाबाला ज्यूस दे.
आंब्याचं बनवलं म्हणा.
आंब्याचं बनवलं.
छान आहे म्हणा, छान.
हो, बरं.
मस्त मस्त, आवडलं.
हो हो, अरे वा रे वा, अरे वा रे वा.
दुम दुम दुम.
साखर टाकून केलं.
चल.
काय टाकून केलं?
साखर टाकून.
या.
काय काय टाकलं मला सांग ना ग, रेसिपी कशी असते तर. काय काय टाकायचं?
आंबा, साखर आणि
हां हां, अजून अजून?
पाणी, दूध,
दूध,
अरे बापरे,
बर्फ,
बर्फ,
काय काय सांगितलं एकदा डबल सांग मला.
बर्फ,
आंबा, दूध, साखर आणि बर्फ,
आंबा.
बस.
हा.
बस. Shreeja भाजीमध्ये काय काय टाकलं? Shreeja फक्त भाजीत कांदाच टाकते बाबा आणि हलवते तशीच.
मम्मी,
ओ मा,
भाता
भाता भाता बनव ना भाता.
भाता टाकला मी.
चल पिल्लू, मम्माला मम्माला भाता बनवून दे बरं. कुकर लाव, चलो कुकर लाव,
आता सुरू करते मी. झालं आता.
कुकर लाव ना पिल्लू.
भाता भाता बनवते आता बघ भाता.
Shreeja आता भाता बनवते. पुडी कर पुळी.
मम्मी,
हा,
तिने माझं घेतलं.
तिने घेतलं दीदीनी. इकडे घे सगळं सामान.
हा चला घ्या.
नको.
नको.
भाता बनवा, पुडी बनवा. Shreeja दीदीला करू दे, दीदी ज्यूस बनवते, ज्यूस बनवते ज्यूस.
ने गे गे गे
तुला ते कशाला पाहिजे? तू तुझं तुझं खेळ ना. मला पोळीच तर नाही दिली तू. भाजीसोबत काय खायचं?
बाटा.
भाता खायचा? मग भाता बनव ना. कोण बनवणार आहे भाता?
मम्मा, बाबा.
कुठे चालायचं?